नमस्कार.
नमस्कार.
येथील नाव पत्ता सांगा सर.
माझं नाव राहुल राजाराम निलक, गाव वडगाव कांदळी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आता SCT वैदिकचे टोमॅटो आहे, किती क्षेत्र आहे सर?
Yes sir. हे दोन क्षेत्र आहेत माझे, ते दोन्ही मिळून अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे.
हो.
आता हे जे तुम्ही टोमॅटो बघताय, तर आपण ही कधीची लागवड आहे आणि याला काय पद्धतीने ट्रीटमेंट करेल आहे?
हां, ही लागवड आहे 5 फेब्रुवारीची.
हां हां.
तर हिला आपण बेसल डोसमध्ये कृषी अमृत दिलं होतं, त्याच्यासोबतच RNPH आणि सोबत ग्रीन SSM.
okay. SSM दिलं तर म्हणजे असं परिपूर्ण बेसल डोस दिलता.
हो,
आज जर टोमॅटो पाहिलं सर, किती दिवसात झालेली तुमची?
परिपूर्ण बेसल डोस दिला. हे टोमॅटो जवळजवळ 2 महिने होऊन गेलेले.
2 महिने होऊन गेले.
हां
आणि इकडं जर पाहिलं आपण तर गुच्छांमध्ये सेटिंग आहे.
हां, खोडामध्ये भरपूर माल आहे,
आता जर पाहायला गेलं तर 40 अंश सेल्सिअस तापमान आहे आणि ह्या तापमानामध्ये आज काय पत्ती फ्रेश आहे.
तापमान आहे, तरी पण पत्ती फ्रेश आहे, पत्ती फ्रेश आहे, पानं रुंद आहे.
2 वाजले तरी आज जर पाहायला गेलं तर प्लॉट टवटवीत दिसतोय.
हां, हो बरोबर.
काय रस आहे काय याचं?
पहिली गोष्ट म्हणजे पोषण भरपूर दिलं गेलं आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाण्याचं पुरेपूर नियोजन.
हां हां हां, म्हणजे व्यवस्थापन.
ह्या दोन, हा पाणी व्यवस्थापन, ह्या दोन गोष्टींवरती प्लॉटची सध्या परिस्थिती चांगली आहे.
आता राम सर प्रत्येक वेळेस सांगतात की पाणी व्यवस्थापन आणि तुमचं जे व्यवस्थापन पोषण, तर ह्या दोन गोष्टींना महत्त्वाचं शेतकऱ्यांनी लक्ष दिलं पाहिजे.
आणि पोषण, हां 100%.
तर काय याच्यामध्ये तुम्हाला काय सरांकडून काय माहिती भेटली व कशा पद्धतीने नियोजन केलं?
सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रॉडक्टचं पूर्णपणे नॉलेज, म्हणजे नाही का जे उत्पादन आहे त्यांचा परिपूर्ण अभ्यास करून त्यांचं योग्य वेळेला वापर करणं आणि त्याच्यातून आपलं पोषणावरती झाडाला पोषण देऊन आपलं उत्पन्न वाढवून घेणं.
हां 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 हां, वाढवणं.
हां,
आता हे कधीपासून वापरताय तुम्ही SCT वैदिक?
हे तंत्रज्ञान वापरून मला 3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले.
हां, 3 वर्षामध्ये मी सुरुवातीला म्हणजे वैदिक येण्या अगोदरपासूनचा मी युजर आहे, युजर आहे.
युजर म्हणजे SCT पासून युजर आहे तुम्ही. आज जर पाहायला गेलं तर तुमचे टोमॅटोचा जो प्लॉट आहे तर ग्रेनरी एकदम जबरदस्त आहे आणि पत्ती पण चांगली.
हां, हो, येस,
आता इकडं सेटिंग जर बघितली आपण तर एकदम जबरदस्त आहे.
हो,
म्हणजे आज जर पाहिलं तर टेम्परेचरच्या मानानं बऱ्याचशा प्लॉटला आक्सा आलेला आहे.
हां, नाही, शाखी व्यवस्थापन चांगलं झालं आहे आणि त्यात फुलकळी चांगली निघाली.
आपल्याला तसं काय एवढं काही दिसत नाही, चांगलं झालेलं आहे. हां हां हां
सगळ्यात महत्त्वाचं ह्या उन्हाळ्याच्या याच्यामध्ये कळी ड्रॉपिंग होणं ही समस्या बऱ्यापैकी राहते, ही समस्याच नाही याच्यामध्ये.
हां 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 हां. तर आज जर पाहायला गेलं तर आज तुमचा टोमॅटोचा प्लॉट एकदम जबरदस्त आहे.
हो, फ्रेश एकदम.
तर काय शेतकऱ्याला काय तुम्ही मार्गदर्शन करशाल?
शेतकऱ्यांना मार्गदर्शन हेच राहील, तुम्ही पूर्ण पहिल्यांदा तंत्रज्ञान अभ्यासून घ्या.
हम्म,
अभ्यासून घेतल्यानंतर पहिल्यांदा वापरून पहा.
हम्म, हम्म.
जोपर्यंत तुम्ही स्वतः वापरत नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही.
बरोबर आहे.
आणि स्वतः अनुभव घेतल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला एक स्वतःचा एक सेल्फ कॉन्फिडन्स येऊन जातो, हां, आत्मविश्वास येऊन जातो स्वतःवरती की नाही याच्यावरती आता आपण परिपूर्ण उतरलं पाहिजे.
कॉन्फिडन्स येऊन जाईल. बरोबर आहे. आता तुम्ही ओतूर भागामध्ये काम बघतात SCT वैदिकचं.
येस सर, शेतकरी माहिती केंद्र आपलं ओतूरमध्ये बऱ्यापैकी लागवड चालू होऊन गेली.
आता तिथे टोमॅटोचे पण बऱ्यापैकी प्लॉट चालू होते ना, आता लागवड चालू, मिरचीची लागवड चालू आहे, कांदा लागवड म्हणजे कांदा काढणी झालेली आहे.
येस सर,
तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही मार्गदर्शन करशाल. तर तुमचा शॉपचा पत्ता आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
हो. आपला शॉपचा ॲड्रेस आहे शेतकरी माहिती केंद्राचा, ग्रामपंचायत कार्यालय ओतूर, मार्केट यार्डच्या शेजारी.
आणि
आणि माझा नंबर आहे 9561158165.
चालेल, ठीक, धन्यवाद सर.